आज आपण उडीद वडा किंवा तुम्ही मेदू वडासुद्धा म्हणू शकता ही रेसिपी पाहणार आहोत. सर्वांना मेदू वडा म्हटलं की तेलकट होतील, तेल धरतील असं वाटतंय, पण तुम्ही अशा पद्धतीने जर मेदू वडा बनवला तर तुमचे वडे अजिबात तेलकट नाही होणार आणि त्याच्यासोबत सांबारची रेसिपीसुद्धा दाखवलेली आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी उडीद डाळ तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि त्याला आता आपण साधारण पाच ते सहा तासांच्यासाठी भिजत ठेवायचं आहे. पाच ते सहा तासानंतर आपले डाळ आपली डाळ चांगल्या पद्धतीने भिजलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपली डाळ भिजलेली आहे. त्याला आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये बारीक करताना पाण्याचे प्रमाण अगदी कमी वापरायचं आहे. जास्त पातळ झाला तर तुमचे वडे तेलकट होतील. कमीत कमी पाण्याचा वापर आपल्याला करायचा आहे. मिक्सरमध्ये आपल्याला नुसती डाळ घ्यायची आहे, त्याच्यासोबत पाणी थोडं अगदी लागेल थो तेवढंच थोडं घालायचं आहे. तुम्ही बघू शकता मी किती थोडं पाणी वापरलेलं आहे, अर्धी वाटीपेक्षा सुद्धा कमी वापरलेलं आहे. अशा पद्धतीने आपले डाळ बारीक करून झालेली आहे. तुम्ही बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी थोडी घट्टच आहे. जास्त पातळ केला तर तुमचे वडे तेलकट होतील. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व डाळ बारीक करून घ्यायचं आहे. इथे मी साधारण दोन ग्लास डाळ भिजत घातलेली होती आणि ते बारीक करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला रवा अर्ध वाटी रवा मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व पिठामध्ये आपल्याला रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. रवा सुद्धा आपल्याला जास्त नाही वापरायचा, अर्ध वाटीच वापरायचा आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर त्याला आपल्याला अर्धा तास किंवा एक तास सुद्धा चालेल, एक तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचं आहे. पीठ परत आपल्याला एक तास किंवा अर्धा तासासाठी भिजत ठेवायचं आहे. भिजत ठेवल्याने आपले वडे खूप क्रिस्पी, खूप कुरकुरीत बनतात आणि तेलकटसुद्धा होत नाहीत. अशा पद्धतीने आपल्याला एक तास किंवा अर्धा तास रवा घालून पीठ आपल्याला भिजत ठेवायचं आहे. रवा भिजेपर्यंत आपण इकडे सांबाराची तयारी करून घेऊया. त्याच्यासाठी इथे मी अर्धी वाटी तूर डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. त्याला एका कुकरमध्ये घालून घ्यायचं आहे.
तुम्ही कमी जास्त प्रमाणात डाळ घेऊ शकता. परत अर्ध किंवा एक लहान टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. शेवगा घातलेल्या आहेत. शेवगा घातल्याने सांबार खूप छान लागते. आणि थोडं पाणी घालून त्याला आपल्याला दोन ते तीन मिनिटासाठी किंवा डाळ शिजेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता आपली डाळसुद्धा चांगली शिजली गेलेली आहे. तुम्ही बघू शकता शेवगा, टोमॅटो, डाळसुद्धा आपली चांगली शिजलेली आहे. आता डाळ थोडं एकजीव एकसारखं होण्यासाठी त्याला आपण रवीने चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून डाळ सर्व डाळ आपली व्यवस्थित चांगली मिक्स होईल आणि एकसारखं होईल. आता इकडे आपण फोडणीची तयारी करूयात. त्याच्यासाठी एका भांड्यामध्ये चार ते पाच चमचे तेल घालायचं आहे. तेल थोडं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हिंग पावडर घालायचं आहे, थोडीशी मोहरी, लसूणची पेस्ट, कढीपत्ता, थोडं चिंच घातलेलं आहे आणि ओलं खोबरं खिसून घ्यायचं आहे, ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. फोडणीमध्ये घातलं तर त्याची टेस्ट चांगली लागते. इथे दोन ते तीन मी लाल मिरची घेतलेली आहे. ते सर्व व्यवस्थित चांगलं फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला थोडंसं तीळ घालायचं आहे आणि थोडं जिरे. जिरे आणि तीळ थोडं करपण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मी थोडं नंतर घातलेलं आहे. थोडं बारीक चिरलेलं कोथिंबीर, फोडणीमध्ये कोथिंबीर घातला तर त्याची टेस्ट अजून छान लागते, त्याच्यामुळे फोडणीमध्ये सुद्धा आपल्याला कोथिंबीर घालायचं आहे.
आता आपल्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट घालू शकता, तुम्हाला तिखट किती कमी जास्त हवं आहे तेवढं. थोडीशी हळद, सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपलं शिजलेली डाळ घालायची आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला उकळलेलं गरम केलेलं पाणीच वापरायचं आहे. थोडं गरम केलेलं पाणी आपण घालूया, म्हणजे त्याची कन्सिस्टन्सी बरोबर होईल. जास्त घट्ट सांबार आपल्याला नको आहे. आता आपण थोडं चवीनुसार मीठ घालूया. सर्व गोष्टी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला इथे एक ते दोन मिनिटासाठी झाकण लावून त्याला उकळी काढून घ्यायची आहे. आता त्याला झाकण लावून एक ते दोन मिनिटासाठी उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून आपला सर्व मसाला एकत्रित सा सांबारमध्ये व्यवस्थित मिक्स होईल. किती छान पद्धतीने आपल्या सांबारला उकळी आलेली आहे आणि आपलं सांबार खाण्यासाठी तयार आहे. टेस्टला खूप छान लागते हे सांबार. तुम्ही हे सांबार इडली सोबत किंवा डोशासोबत सुद्धा बनवू शकता. अशा पद्धतीने आपलं सांबार तयार आहे. आता आपण वडे बनवण्यासाठी घेऊया. आता आपण वडे तळण्यासाठी घेऊयात. साधारण एक तास तरी आपलं पीठ भिजलेलं आहे, व्यवस्थित भिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने थोडं फुललेलं दिसेल. आणि परत एकदा त्याला आपण चार ते पाच मिनिटासाठी अशाच पद्धतीने व्यवस्थित परत एकदा फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं पीठ अजून हलकं होईल आणि आपले वडेसुद्धा चांगले होतील. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार आपल्या आवडीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये तुम्ही ओल्या नारळाचे खोबरेचे तुकडे किंवा हिरवा मिरचीची पेस्ट, थोडीशी कोथिंबीरसुद्धा वापरू शकता. इथे मी थोडं मीठच घातलेलं आहे. आता माझं तेलसुद्धा थोडं तापलेलं आहे. आता गाळणीवरती आपल्याला वडे तयार करून घ्यायचे आहेत आणि तेलामध्ये सोडून घ्यायचं आहेत. गाळणीला पाणी लावायचं नाही आहे, थोडं हातालाच पाणी लावून घ्यायचं आहे आणि थोडं पीठ घ्यायचं आहे त्याच्यावरती ठेवून मध्ये थोडं होल पाडून अशा पद्धतीने आपल्याला गरम तेलामध्ये एक एक वडा सोडून घ्यायचा आहे. प्रत्येक वेळेला आपल्याला पाण्याचा पाण्याचा वापर करायचा आहे. हाताला थोडं पाणी लावायचं आहे प्रत्येक वेळेला, नाहीतर आपले वडे हाताला चिकटतील. गाळणीला पाणी लावायचं नाही आहे अजिबात. हातालाच थोडं पाणी लावून थोडं पीठ त्याच्यावरती घालून मध्ये थोडं होल पाडून आपल्याला वडे सोडून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व वडे तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही वडे जर बनवलात तर तुमचे वडे अजिबात तेलकट नाही होणार आणि खूप क्रिस्पी होतील, खूप टेस्टी होतील. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघू शकता. आपल्या वड्यांना कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. सर्व वडे आपल्याला अशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत.
Storyblocks Audio.
आता आपले वडे तळून झालेले आहेत, त्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपल्या वड्यांना रंग आलेला आहे.
Storyblocks Audio.
तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. He recipe तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुमचे वडे अजिबात तेलकट नाही होणार. आपला vada sambar खाण्यासाठी तयार. Thank you.